मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अंकले तालुका जत येथे सुवासनीच्या कार्यक्रमात दिलेल्या जेवणातून सुमारे वीस जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. तुकाराम केशव ऐवळे यांच्या घरी बुधवारी सुवासिनीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात गोड पुरणपोळी व आमरस हे जेवण दिले होते. या जेवणानंतर वीस जणांना उलट्या व जुलाबाचा त्रास होऊ लागल्याने रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. गुरुवारी दुपारी यातील चौघांची प्रकृती खालावल्याने शासकीय रुग्णालयात मिरज इथे दाखल करण्यात आले आहे. पुरणपोळीच्या जेवणातून विक्रम तुकाराम ऐवळे वयवर्ष एकतीस, लता तुकाराम ऐवळे वयवर्ष एक्केचाळीस, संपदा पुंडलिक ऐवळे वयवर्ष पंचावन्न, प्रमिला तुकाराम ऐवळे वयवर्ष पस्तीस, प्रसाद तुकाराम ऐवळे वयवर्ष अकरा, चैतन्य सोपान ऐवळे वयवर्ष सत्तावीस, निवृत्ती पांडुरंग ऐवळे वयवर्ष पस्तीस, पारुबाई पांडुरंग ऐवळे वयवर्ष सत्तर, साक्षी दादासाहेब ऐवळे वयवर्ष सोळा, समर्थ अनिल गेजग वयवर्ष सहा, सुरेखा अनिल गेजगे वयवर्ष बावीस, नंदाबाई वसंत गेजगे वयवर्ष पंचावन्न, सीताराम बाळू ऐवळे वयवर्ष सत्तर, राजाबाई अप्पा ऐवळे वयवर्ष पंच्याहत्तर, अथर्व दादासाहेब ऐवळे वयवर्ष अठरा यांना विषबाधा झाली आहे. सुरुवातीस काहींना मळमळ, नंतर उलट्या व जुलाब सुरू झाल्या. बुधवारी रात्री उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय कवठेमहांकाळ इथे उपचारासाठी दाखल केले.